विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक ठरलेल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचं झालं तर राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटींचा भार पडणार आहे. तर महिलांच्या एकत्रित योजनांवर नव्वद हजार कोटी खर्च होणार आहे आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक ताळेबंदाचं मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे लोकप्रिय खर्चाच्या योजना सरकारला परवडणाऱ्या नसल्यानं सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी पन्नास टक्के लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी सर्व लाभधारक महिलांचं अर्थकारण तपासलं जात आहे. ज्या करदात्या महिला आहेत त्या पहिल्या टप्प्यामध्ये वगळल्या जातील. त्यामुळे आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक लोकप्रिय ठरली होती लाडकी बहीण योजना आणि त्यामुळेच मतांमध्ये सुद्धा फार फरक जाणवला होता. मात्र आता बहिणींना एकवीसशे रुपये जर द्यायचे झाले, जसं आवाहन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, जर आम्ही निवडून आलो तर एकवीसशे रुपये देणार, ते जर एकवीसशे रुपये द्यायचं झालं तर राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटींचा भार पडणार आहे, बोजा पडणार आहे आणि त्यामुळे आता महिलांच्या एकत्रित योजनांवर नव्वद हजार कोटी खर्च होणार आहे. त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक ताळेबंदीचं मोठं आव्हान असणार आहे.